Sarika katha या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. एक तरुण आयुष्यात खूप संघर्ष करत होता. पैशासाठी धडपड केली, पण काहीच मिळालं नाही. काम नाही, मदत नाही आणि हळूहळू त्याचा आत्मविश्वासच हरवला. तो थकून गेला होता आणि शेवटी तो जंगलात गेला. निश्चय एकच, आता आयुष्य संपवायचं. तेवढ्यात एक अनोळखी व्यक्ती तिथे आली. इथे एकटा काय करतोस? ती व्यक्ती विचारते. तरुणाचा राग अनावर होतो. तो सगळं बोलून टाकतो. आपलं दुःख, आपल्या अपयशाची गोष्ट सांगतो. त्या व्यक्तीने शांतपणे त्याचं बोलणं ऐकलं आणि त्याला म्हणाली, थांब, तुला एक गोष्ट सांगतो. एक छोटा मुलगा होता. त्याने एकदा निवडुंग आणि बांबू या दोन रोपांची लागवड केली. दोघांची तो रोज काळजी घेत होता. एक वर्ष गेलं, निवडुंग वाढला, पण बांबू तसाच. पण तो मुलगा थांबला नाही. तो अजूनही पाणी देत होता, प्रेमाने. 2 वर्ष, 3 वर्ष आणि तरीही बांबू तसाच. पाचव्या वर्षी अचानक बांबू वाढायला लागला आणि काही दिवसात तो निवडुंगापेक्षा कितीतरी जास्त उंच झाला. कसं? कारण तो 5 वर्ष फक्त एकच करत होता, आपली मुळे मजबूत करत होता. तो व्यक्ती त्या तरुणाला म्हणाला, तू देखील आयुष्यात बांबूसारखा आहेस. आज तू काही पाहत नाहीस, पण तुझं आयुष्य मुळं मजबूत करते. फक्त थांब आणि पुन्हा एकदा प्रयत्न कर. तर मित्रांनो, तुमचं आयुष्यही कदाचित बांबूसारखं असेल. तुमची वेळ नक्की येणार आहे, फक्त थोडा धीर धरा. गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.